बघा, Aचे अंकित मूल्य त्याच्या खर्चाच्या किमतीपेक्षा 1600 रुपयांनी अधिक आहे. जेव्हा Aवर 500 रुपयाची सवलत दिली जाते तेव्हा 25% नफा मिळतो. तर 30% नफा मिळवण्यासाठी ए किती किमतीला विकले पाहिजे असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, अंकित मूल्य म्हणजे MRP अर्थात छापील किंमत. प्रश्न आहे, Aचे अंकित मूल्य त्याच्या खर्चाच्या किमतीपेक्षा 1600 रुपयांनी अधिक आहे. जेव्हा Aवर 500 रुपयाची सवलत दिली जाते तेव्हा 25% नफा मिळतो. तर 30% नफा मिळवण्यासाठी ए किती किमतीला विकले पाहिजे? या MRP असलेल्या ए ची किंमत लेकरांनो यक्स समजा. गणिताची सोडवण करायची कशी? तर इथं यक्स अर्थात या एचं अंकित मूल्य खर्चाच्या किमतीपेक्षा 1600ने अधिक, म्हणून यक्स अधिक 1600. लक्ष द्या. आणि या ए वर 500 रुपयाची सवलत म्हणजे सूट दिली जाते, म्हणून इथं वजा 500, तेव्हा 25% नफा मिळतो. हा 25% नफा. लक्ष द्या, यक्स अधिक 1600 वजा 500 बराबर हे 25% नफा. याचा अर्थ 100ची वस्तू 25% नफ्यानं 125 ला. अशा पद्धतीनं हा नफा मांडा लेकरांनो. यक्स अधिक 1600 मधून 500 वजा, उत्तर 1100 बराबर 25 चूक 100, 25 पाचा 125 म्हणजे इकडं 5/4. आता हे 4 इकडे येताना या पदासोबत गुणिला स्वरूपात मांडावे लागतात सर. समोर हे 5 मांडत असताना चलपद यक्स वापरा. आपल्याला एच अंकित मूल्य MRP शोधायची. 4 आतील पदाला गुणिला 4 गुणिला एक्स 4 एक्स अधिक 4 गुणिला 1100 म्हणजे 11 चौक 44, त्यावर डबल शून्य, समोर 5 एक्स. आता लेकरांनो, 4400 इकडं एकटे राहू द्या, 5 एक्स कडे जाताना 4x वजा स्वरूपात म्हणजे 4400 बराबर ही वजाबाकी एक्स. या एच अंकित मूल्य किती हो? 4400. लक्ष द्या. आणि या 4400चे जेव्हा तुम्ही 25% काढता तेव्हा शून्याला शून्य शून्याला शून्य गायब, 44 गुणिला 25 हा गुणाकार 1100 येताना दिसतो. हा तो 1100 25% नफा. आपल्याला उत्तर मिळालं का? नाही. आता 30% नफा मिळवण्यासाठी ये किती किमतीला विकले पाहिजे? या एच अंकित मूल्य कळालं 4400 रुपये. याच्यावर आता 30% नफा हवा म्हणून गुणिला 30 छेदस्थानी 100. 30%ची मांडणी करत असताना अपूर्णांक स्वरूपात 30 छेदस्थानी 100 अशी केल्या जाते. 30% नफा मिळवण्यासाठी ये किती किमतीला विकला पाहिजे? याचं अंकित मूल्य मिळालं 4400, अर्थात 4400 गुणिला 30% मांडत असताना 30 छेदस्थानी 100. लेकरांनो, या दोन शून्याला हे दोन शून्य गायब. आता 44 गुणिला 30 हा गुणाकार म्हणजे 30% नफा. या शून्याला अगोदर घेऊन ठेवतो. 3 चौक 12, 12 2 आजचा आला 1, 3 चौक 12 आणि 1 13, अर्थात 1320 रुपये हा 30% काय तर नफा, प्रॉफिट. आता ये किती किमतीला विकले पाहिजे? जर का 30% नफा एवर हवा असेल मग याच अंकित मूल्य, याच अंकित मूल्य किती आहे? 4400. लेकरांनो, याच अंकित मूल्य 4400 रुपये आणि हा 1320 रुपये काय तर नफा, 30% नफा. ही बेरीज म्हणजे प्रश्नाचं उत्तर 0 2 4 3 7 4 1 5, 5720 रुपयास या एला विकलं पाहिजे म्हणजे 30% नफा होईल. 5720 रुपयात या एला विकलं पाहिजे म्हणजे 30% नफा मिळेल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.
छापील किंमत, सूट, कमिशन, शेअर्स तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.